पावसाळा सुरू झाला की पर्यटनाचा मोह कोणत्याही वयाच्या स्त्री पुरुषांना आवरता येत नाही. पावसाळ्यात निसर्गाच्या विविध बदल आणि छटा आपल्या डोळ्यात टिपण्यासाठी नागरिक पर्यटनाचा बेत करतात. कोल्हापूरकरांसाठी गगनबावडा तालुका हा सर्वाधिक पाऊस नोंदणी करणारा तालुका आहे. गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे गावातील मोरजाई धबधबा सध्या पर्यटकांना भुरळ घालतोय. पावसाळ्याची दमदार सुरुवात आणि गगनबावड्यात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळं निसर्गाचं सौंदर्य अधिकच खुललंय. ऊन पावसाचा खेळ आणि दाट धुक्यामुळं गगनबावडा तालुक्यातील पर्यटन स्थळं पर्यटकांना खुणावू लागली आहेत. यापैकीच एक प्रमुख आकर्षण म्हणजे धुंदवडे येथील उंच कड्यावरून कोसळणारा मोरजाई धबधबा. परखंदळे ते गगनबावडा मार्गावर वसलेले धुंदवडे गाव या नयनरम्य धबधब्याचे प्रवेशद्वार आहे. धुंदवडे गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेला हा मोरजाई धबधबा सध्या पर्यटकांच्या नजरेतून काहीसा दुर्लक्षित असला तरी इथला निसर्गरम्य परिसर पर्यटकांना मंत्रमुग्ध करतोय. सर्वत्र पसरलेली हिरवळ, डोंगर दऱ्यांमधील विविध प्रकारची झाडे, वेली आणि मोरजाई पठारावरील मनमोहक हिरवाई डोळ्यांना सुखावणारे दृश्य निर्माण करतायत. ढगाळ वातावरण, सोसाट्याच्या वाऱ्यासोबत येणारे धुके आणि अधूनमधून कोसळणारा जोरदार पाऊस यामुळं इथली पावसाळी दृश्य पर्यटकांच्या मनाला भुरळ घालतायत. या मुख्य धबधब्यासोबतच परिसरातील काही छोटे मोठे धबधबेही लक्षवेधी ठरतायत. उंच कड्यावरून कोसळणाऱ्या धबधब्याचा नाद, दाट धुक्याची चादर यामुळं मोरजाई धबधब्याचं सौंदर्य अधिकच भरलंय. म्हणूनच हे ठिकाण पर्यटकांना आकर्षित करतंय. धुंदवडे इथला मोरजाई धबधबा पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना गावातील तरुण मुलं मदत करतायत. मुलांनी ग्रामपंचायतीकडं हे ठिकाण प्रसिद्ध करण्यासाठी रस्ता आणि इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून या निसर्गरम्य स्थळाचा अधिक विकास होऊ शकेल.